नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर तुमच्यासाठी परत एकदा EPFOबद्दल अपडेट घेऊन आलो यात. ती आहे नोकरदारांसाठी अलर्टाची बातमी. ही बातमी काय आहे हे आपण येथे सविस्तरपणे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजची अपडेट सविस्तरपणे आपण इथे बघूयात. इथे बघा मित्रांनो, हेडलाईन, नोकरदारांना अलर्ट, तुमच्या EPF खात्यात व्याजाचे पैसे कधी येणार? कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचे सदस्य आपल्या खात्यात व्याजाची रक्कम जमा होण्याची बराच काळ वाट पाहत होते. अशा ग्राहकांसाठी EPFOकडून एक मोठे अपडेट मिळाले आहे. जुलैपर्यंत EPFO सदस्यांच्या खात्यात व्याजाचे पैसे पोहोचू शकतात. यासाठी अर्थ मंत्रालयांकडून लवकरच अधिकृत माहिती जारी केली जाऊ शकते. तर पुढे बघा, EPFOची निर्णय घेणारी सर्वोच्च संस्था केंद्रीय विश्वस्त मंडळाने फेब्रुवारीमध्ये आर्थिक वर्ष 2024साठी 8.25% व्याजदराला मंजुरी दिली होती. परंतु अर्थमंत्रालयाच्या औपचारिक अधिसूचनेची अद्याप प्रतीक्षा आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सार्वत्रिक निवडणुकांमुळे याला उशीर झाला आहे. आता जुलैपर्यंत हे काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर पैसे आले आहेत हे तुम्हाला कसे कळणार? तर बघा इथे, जर तुम्ही EPF खात्याचे पासबुक तपासत राहिलात तर तुम्हाला कळेल की तुमचे EPF व्याजाचे पैसे आलेत की नाहीत. तर याशिवाय मिस कॉल किंवा SMS सारख्या सुविधांद्वारे आपण EPFO पोर्टलद्वारे EPF passbook तपासू शकतात. तर ते कसे तपासायचे इथे बघा, EPFO पोर्टलवर पासबुक कसे तपासावे? तर स्टेप पहिला आहे, सर्वप्रथम EPFO पोर्टलवर जाऊन अधिकृत वेबसाईटवर जावे. यासाठी तुम्हाला तुमचा UAN activate करावा लागेल. त्यानंतर दुसरा स्टेप आहे, जेव्हा साईट ओपन होईल तेव्हा आमच्या सेवा टॅबवर जावा आणि त्यानंतर ड्रॉप डाऊन मेनूमध्ये कर्मचारी यासाठी निवडा. तर तिसरा स्टेप आहे, सर्व्हिस कॉल खाली मेंबर पासबुकवर क्लिक करा. तर चौथा स्टेप आहे, पुढच्या पेजवर तुम्हाला तुमचा UAN आणि पासवर्ड टाकावा लागेल, कॅप्चा प्रविष्ट करावा लागेल आणि लॉग इन करावे लागेल. तर पाचवा स्टेप आहे, लॉग इन केल्यानंतर मेंबर ID टाका. यानंतर तुमचा EPF balance दिसेल. तर हा झाला EPFO पोर्टलवरून पासबुक तपासायचा प्रोसेस. तर पुढे बघा इथे, मिस कॉलसह EPF passbook कसे तपासावे? तर 01122901406 या क्रमांकावर मिस्ड कॉल देऊन तुम्ही तुमचा EPF balance तपासू शकता.
कॉल केल्यावर तुम्हाला एक SMS येईल, ज्यामध्ये तुमचा बॅलन्स रिफ्लेक्ट होईल. यासाठी तुम्हाला EPF खात्यासोबत रजिस्टर्ड मोबाईल नंबर टाकावा लागेल. तुमचे पॅन कार्ड किंवा आधार कार्डासह बँक खाते क्रमांकही UANशी जोडला गेला पाहिजे. तर पुढे बघा, SMSद्वारे कसे तपासावे बॅलन्स. तर मिस कॉल सेवेप्रमाणेच तुमची सर्व महत्त्वाची कागदपत्रे येथे UANशी लिंक करावीत, तरच तुम्ही या सेवेचा वापर करू शकाल. यासाठी EPFO HO UAN ENG 7738299899 नंबरावर SMS करावा लागेल किंवा ENG ऐवजी ज्या भाषेत मेसेज हवा आहे त्या भाषेचा कोड लिहावा. फॉर एक्झाम्पल MAR म्हणजेच मराठीमध्ये. तर हा झाला सर्वात अत्यंत महत्त्वाचा अपडेट सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असतील व अशाच प्रकारचे दररोज नवीन अपडेट तुम्हाला बघायचे असतील किंवा तुम्ही कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.